मागच्या भरतीपासून आहे. मागच्या भरतीला हे सहा जणांचा ग्रुप इथं आला होता. सर जस्ट व्हायरल झाल्यानंतर त्याच्यामध्ये पाच जण वापस गेले, जी मागची भरती मारल्यानंतर. आणि नयननं कायम एक सातत्य ठेवलं, म्हणजे आम्ही सोबत राहत होतो नयन, आम्ही चार पाच जण इथं या रूममध्ये, त्याच्या बाजूलाच आमची रूम होती. ज्या दिवशी भरती झाली त्याच्या दुसऱ्या दिवशी परत तो दुसऱ्या भरतीच्या म्हणजे तयारीला तेव्हा लागला होता. त्याच्यामुळे तो हमेशा, आणि सर पण म्हणायचे माझ्याकडे कधी पण, नयन तुझा रिझल्ट फिक्स आहे. आणि त्याची आता अमरावती ग्रामीण आणि अमरावती SRPF, मागच्या वेळेस त्याचा फॉर्म होता मुंबईला, ग्राउंड त्यानं आपल्या अकॅडमीमधून टॉपला मारलं होतं. मागच्या वेळेस 43-45 ग्राउंड कोणाचंच नव्हतं. नयन आणि ऋषिकेश दशरथ या दोघा जणांचं आपल्या अकॅडमीमधून टॉप मारलं होतं त्यांनी त्यावेळेस. मात्र नवीन भरती, पहिली भरती असल्यामुळे त्याला तिथला पेपर पॅटर्न जो आहे तो टफ लेवलचा असतो, त्याच्यामुळे त्या अपयश आलं. मात्र त्यावेळेस जे झालं, सर कधी म्हणतात जे होतंय ते चांगल्यासाठी होतंय, तसंच झालं. आणि आता त्याचा जवळचा म्हणजे त्याचं प्रॉपर काय वाशिममध्ये कारंजा तालुका, तिथून अमरावती एका तासाचा रन आहे त्याला जायला, म्हणजे एकदम घराच्या.
अमरावती ग्रामीण पोलीस. मी इथे 7 एप्रिल 2022ला आलो होतो. इथे मी सहा जण आलो होतो मित्र आम्ही. सरचा व्हिडिओ बघितला होता. सरनं आमचा एकदा इंस्टाग्रामला व्हिडिओ कॉल उचलला होता. तेव्हा मग आम्ही दुसऱ्या दिवशी इथं आलो होतो. तर आम्ही सहा जण इथं आलो होतो. तर इथं आल्यावर सरला भेटलो पहिल्या दिवशी आम्ही. तर भेटलो तर मी असं ठरवलं, बाबा आता इथून डबल लागल्याशिवाय तर वापस जायचं नाही आपल्याला. मग ते 2 वर्ष लागो का 3 वर्ष का 4 वर्ष लागो, इथून आपल्याला वापस जायचंच नाही. तर मग मला आता रनिंग होतच होती. माझं वजन सरला बघितलं 80 किलोच्या वर वजन होतं माझं. तर मी असं रोज पण सातत्याने मी रोज रनिंगला गेलो, सर्व गोष्टी करत राहिलो, करत राहिलो, करत राहिलो. तर सर म्हणायचे, बाबा तू लागतं लागतं, तुझं SRPFला होते, तुझा गोळा वगैरे चांगला होता पाय. तर मी रनिंग करत गेलो, करत गेलो. तर मग तेव्हा नंतर 5-6 महिन्यात मुंबईची ॲड पडली होती, मुंबई CPची ॲड पडली होती. तर मग मी तिथं फॉर्म भरला. फॉर्म भरला तर तिथं मी मग डबल मग आणखी चांगली प्रॅक्टिस करत गेलो, गेलो, करत गेलो, करत गेलो. तर मी तिथे ग्राउंड पण चांगलं मारलं आणि पेपरला पण मी तिथे 2 मार्कांनी सर म्हणाले की इथून जाऊ नको, फक्त तू सातत्याने.